नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे भाऊबीज. तुम्हाला सर्वांना भाऊबीजेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ताई आणि मी चाललो होतो सिन्नरला माहेरी. माहेरी आल्यानंतर बघितलं तर वहिनी मार्केटमधून आलेल्या होत्या. मस्तपैकी पावभाजीचा बेत होता, तर छान मस्तपैकी भाजीपाला वगैरे आणलेला होता. सांगत होत्या की भाजीपाला खूप महाग होता आज, कारण प्रत्येकजण काही ना काही वेगवेगळे डिशेस करत असतात, तर भाजीपाल्याला जरा भावच आहे. पाऊसही चालू आहे म्हणून शेतकऱ्यांची जरा धांदल उडाली, तर खूप सारा भाजीपाला महाग होता. तर मस्त फ्रेश असा भाजीपाला आणलेला होता. बीट, सिमला मिरची, फ्लावर, बटाटे असं काही आणलेलं होतं. सगळा भाजीपाला वगैरे मस्तपैकी असा कुकरला लावून घेतलेला होता, कारण झटपट बनवायची ती, सगळ्यांनाही भुका लागलेल्या होत्या. आम्ही बीट टाकून नेहमी पावभाजी बनवत असतो, कारण कलर टाकायची गरज पडत नाही. असा हेल्दी अशी पावभाजी खूप छान लागते. बीट टाकल्यामुळे त्याला कलरही छान येतो आणि एकदम हेल्दी होते. तर आमच्या वहिनी खूप छान मस्त पावभाजी बनवतात, तर त्याच्यामुळे सगळ्यांना आवडते. तर आज त्यांनी तोच मेनू ठरवलेला होता. आम्ही सर्वजण फोटो वगैरे काढत होतो. ही माझी चुलत बहीण, चुलत्याची मुलगी शेजारची, तर तिचं नाव सपना, तिची मुलगी रिद्धिका, ती पण आलेली होती आम्हाला भेटण्यासाठी. तर आम्ही असं काही सणवार वगैरे असलं तर सगळ्याजण एकत्र येतो, छान प्रकारे सेलिब्रेट करतो. तर एका साईडला वहिनी आमच्या, म्हणजे एकच भाऊजाई आम्हाला, आम्ही एवढ्या साऱ्या नंदा. तर खूप मस्त अशी आमची फॅमिली, एकदम साधंसुधं घर आणि एकदम साधे राहणीमान आणि सगळे एकत्र एकदम छान प्रकारे राहतो. सणावाराला असं एकत्र आलं खूप छान आणि मस्त वाटतं. तर सगळ्याजणी मस्तपैकी गप्पा गोष्टी करत होत्या एकमेकींचा. अशा ती बघा किती छान मस्त हसत आहे रिद्धिका. तर तिच्यासारखीच आहे सेम, तिची एकदम कार्बन कॉपी आहे. तर खूप मस्त आणि गोड तिची सगळ्या कॅमेऱ्याकडे बघत होती ती, सगळ्यांनाही स्माईल देत होती. त्यानंतर स्वयंपाकही झालेला होता, वहिनींची पावभाजी झालेली होती. तर मस्त अशी पावभाजी रेडी होती. त्यानंतर दादाने मस्तपैकी पाव आणलेले होते. एवढे पाव कमीच पडले, पुन्हा डबल आणावे लागले, कारण एवढी मोठी फॅमिली, आम्ही 5 जणी बहिणी, आमचे मुलं, त्याच्यानंतर दाजीन ते सर्व आलेले होते. सगळ्या जणांची मस्ती चालली होती घरामध्ये. घर जरी छोटं असलं, साधं असलं, पण घरामध्ये मनमिळाऊपणा आणि एकदम आनंदितपणे सगळेजण एकदम सगळं सेलिब्रेट करत असतो. घर छोटं जरी असलं तर सगळेजण मिळून मिसळून ॲडजस्ट करून राहतात आणि घर खूप छोटं पडतं एवढे जण आल्याच्या नंतर. काही हरकत नाही, आता नवीन घर झाल्यावर खूप सारं मस्त राहायला पण भेटेल आणि एक सगळ्यांना एन्जॉय करायला भेटेल. बहिणी एका साईडला मस्तपैकी पाव फ्राय करत होत्या, त्याचे मस्तपैकी तूप बटर वगैरे टाकून. दुसऱ्या साईडला आम्ही सगळेजण जेवायला बसलेलो होतो. काकूनी खिचडी पण केलेली होती, कारण काकांना उपवास होता आणि मामाची मुलगी त्या पण आलेल्या होत्या, रोशनीन ते. तर सगळेजण बच्चे पार्टी वगैरे सगळे जेवायला बसलेले होते. सगळेजण आनंदामध्ये होते. गप्पा गोष्टी करत झाल्याच्या नंतर, सगळ्यांचं जेवण झाल्याच्या नंतर आम्ही सगळेजणांनी औक्षण करायला घेतलेलं होतं आणि अक्षू रागं भरली होती, कारण तिलाही ओवाळायचं होतं. तिला असं वाटलं की यांना पैसे दिले, तिला काही दिले नव्हते.
इथे भाजी
असते. तर खूप खोडकर आणि खूप मस्तीखोर आहे. तर खूप छान आणि मस्त असं ती खेळत होती आणि नाचतही होती. तर दुसऱ्या बाजूला ताईचा आणि आमचं सगळ्यांचं औक्षण करायचं काम चालू होतं. हे आमचे तिन्ही भाऊ कायम हसी मजाक करून एकमेकांना आधारासारखे उभे असणारे. तर त्यांचं औक्षण झाल्याच्या नंतर आम्हाला गावातही जायचं होतं. तर तुम्ही बघू शकता, खूप छोटी फॅमिली आणि जुन्या पद्धतीचं घर. तर थोड्याच दिवस आता, नंतर पुढच्या वर्षी नवीन दुसऱ्या नवीन घरामध्ये आमची खूप सारी मस्ती असणार. तर अशी आमची मस्त अशी माहेरकडची छोटीशी फॅमिली आणि छोटंसं घर. तर छकुलीला त्यांनी सुट्टे पैसे दिले, कारण तिचं लग्न झालेलं जमलेलं जरी आहे, पण तिला बोलले की लग्न झालं तुला पैसे देऊ, आता सुट्टेच पैसे दिले. अशी सगळ्यांची एक गंमत चालू होती. तर काकून त्या पण आल्या त्या शेजारच्या आम्हाला भेटण्यासाठी, माझी चुलती. तर त्यानंतर आम्ही सगळ्यांनी औक्षण वगैरे केलं. खूप सारी मस्ती झाल्याच्या नंतर, हसी मजाक झाल्याच्या नंतर आम्हाला आवरून गावात जायचं होतं, कारण 5 ते 6 वाजले होते सगळ्यांचं आवरता करता. पण आज जी काही मजा झाली ती दर सणाला आमची अशीच येत असते. तर आम्हाला फिरायला जायचं होतं, पण पाऊस वगैरे चालू होता, म्हणजे सारखं पावसाचं वातावरण चालू आहे, म्हणून आम्हाला ते कॅन्सल केलं. म्हटलं चला मग नाही काही तर गावात जाऊ. तर घर जरी छोटं असलं तर मनं खूप मोठी आहे. म्हणजे भाऊ बहिणीचं नातं हे खूप सुंदर आणि गोड असतं. तर एकमेकांना समजून उमजून आणि एकमेकांचा कायम विचार करून आम्ही सगळे एकत्र राहणारी फॅमिली म्हणजे माझी माहेरकडची. तर आमचे तीन भाऊ, म्हणजे दोन छोटे आणि एक मोठा, आम्ही मोठ्या बहिणी. तर मी तर सगळ्यात छोटे आहे, काकांची मुली छोट्या आहेत, बाकी सगळ्या मोठ्या आहेत. तर आम्ही सगळेजणं मस्तपैकी एकत्रितपणे राहतो. असं फॅमिलीमध्ये आल्यानंतर खूप भारी वाटतं. तर बघा, आम्ही आता रेडी होऊन चाललो आहे गावामध्ये. तर मार्केटमध्ये गेल्यानंतर खूप सारी गर्दी होती. प्रत्येकजण कोणी ना कोणी काहीतरी खरेदी करत असतं. तर आम्हालाही काहीतरी खरेदी करायचं होतं. तर मस्तपैकी स्टोल घेतले होते आम्ही. आता थंडीचे दिवस चालू होतील, तर खूप छान असे प्रिंटिंगमधले स्टोल आले, ते 150-150 रुपयाला घेतले. त्यानंतर मुलींना सँडल घेतले. आता लग्न येणार होतं, त्याच्यामुळे खूप सारी खरेदी करायची आहे पुढे. पण म्हटलं चला दिवाळी आहे, दादानी पैसे दिलेले होते, तर एक एक साडी घेऊन टाकूया. कारण साड्या म्हटलं तर बायकांची तुम्हाला माहितीच आहे, कितीही साड्या असल्या तरी कमीच पडतात. तर आम्ही चौघींनीही ठरवलं की साड्या घेऊ. नंतर छकुलीचं म्हणजे नीलमचंही चाललं होतं की तिच्या घरीही जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता, तर म्हणे आम्ही तुमच्यासारखी साडी घेते, तर तुम्ही हातातली साडी आम्ही ती घेतलेली आहे. तर बघू शकता मी वेअर केलेली. किती असेल प्राईज अंदाजे सांगा तुम्ही, मी तुम्हाला सांगेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये, कारण या साडीची किंमत खूप कमी आहे. तर आम्ही ह्या प्रकारच्या साड्या घेतल्या. तर अंदाजे आम्ही फक्त 600 रुपयाच्या आत साड्या घेतलेल्या आहे. खूप छान आणि मस्त इझी वेअर करता येतील अशा, खूप स्मूथ असा एकदम पोत एकदम छान होता.
आणि एकदम लाईटवेट अशी साडी होती. तर ह्या मी जी हातात घेतलेली साडी आहे त्यातल्याच आम्ही सगळ्यांनी साड्या घेतल्या. तर खूप साऱ्या प्राईस सांगत होते, पण आम्ही चौघी बहिणी अशा आहोत की आम्हाला जास्त काही महागाच्या साड्या आवडत नाही. तर यातल्या आम्ही सगळ्यांनी साड्या घेतल्या. तर खूप छान अशा वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या होत्या. पाचही जणींचे जरी चॉईस वेगळ्या असल्या तरी माझ्याच चॉईसने सगळ्यांनी साड्या घेतल्या, कारण आता लग्नाची पण खरेदी खूप सारी होणार होती, म्हणून आम्ही काही साड्यामध्ये एवढे पैसे अडकवलेले नाही आणि आम्हाला अडकवायला पैसे साड्यामध्ये एवढे अडकवायला पैसे आवडत नाही. तर आम्हाला सिंपल साध्या आणि कमी रेंजवाल्याच साड्या आवडतात. खूप साऱ्या पैसे आम्ही साड्यामध्ये अडकवत नाही. तर अजून मुलांचीही खरेदी बाकी होती, भाऊ त्यांनाही कपडे घेणार होता. तर एकच भाऊ आणि बाकीचे दोन छोटे, एवढे जण आम्ही कधी भार देत नाही, कारण आम्ही सगळेजण समजदारपणानेच घेत असतो. इथून पुढचे दिवस आता चांगलेच येतील, पण आता पावसा पाण्याचे दिवस आहे, धंदे पाणी नसतात. तर एकमेकांना मस्तपैकी समजून घेऊन अशा प्रकारची आम्ही भाऊबीज सेलिब्रेट केली. खूप छान मस्त आणि सगळ्यांनी शॉपिंग केली. सगळेजण निघालो होतो घरी. दादा आला होता घ्यायला, पण वहिनींना पण जायचं होतं माहेरी, आमच्याकरता त्या अजून थांबलेल्या होत्या. आम्ही सर्वांनी शॉपिंग केल्याच्या नंतर भाऊ आणि वहिनी दोघंही चालले होते घरी. म्हटलं आम्ही पायी येतो, तुम्ही दोघंजणं घरी जा. मग भाऊ आणि वहिनी दोघंजणं घरी गेले. त्याच्यानंतर आम्हीही जाता जाता ताईला, 3 नंबरच्या ताईला दवाखान्यात जायचं होतं. नंतर आम्ही छान मस्तपैकी दूध वगैरे घेतलं. गणेशवाल्याच्या इथलं दूध सिन्नरमधलं फेमस आहे. मस्तपैकी दूध घेतलं आणि घरी गेलो. भूक तर काही नव्हती. मम्मी पण आली होती मुंगसरवरून. माझी मोठी आत्या मुंगसरला राहते, तर आत्याकडे गेली होती मम्मी. त्याच्यानंतर आल्याच्यानंतर मम्मीने स्वयंपाक, काकूने मम्मीने स्वयंपाक करून ठेवलेला. तर भुका काही नव्हत्या, कारण दुपारीच खूप लेट जेवणं झालेली होती. मग त्यांच्या करंज्या करायच्या बाकी होत्या. तर आम्ही तिघीही बहिणी करंज्या करायला लागलो. 3 नंबरची बहीण गेली होती, कारण तिच्या मुली खूप त्रास देत होत्या, त्या काही इथं राहत नव्हत्या, म्हणून ती निघून गेली होती. तर आम्ही तिघीजणी थांबलेलो होतो. आम्ही मस्तपैकी करंज्या केल्या. संध्याकाळी 11 वाजले होते आणि त्यानंतर आम्ही जेवणारही होतो. आनंदी मी मस्त करंज्या भरत होतो. सगळेजण गप्पा करत होते. रात्रीचा सगळ्यांचा इतका कल्ला होता घरामध्ये की मम्मी बोलली सगळेजण उठतील वाड्यातले, तुम्ही काय एवढा कल्ला करू नका. पटकन करंज्या तळल्यानंतर आम्ही नंतर जेवणं केली थोडी थोडी आणि मग झोपलो होतो. पण बघू शकता करंज्या खूप छान झालेल्या होत्या. पण आईवडील असल्याशिवाय घराला घर पण भेटत नाही. पण माझी भाऊ भाऊजाई असे आहे की आईवडील जरी नसले तर घरामध्ये काही आम्हाला एकटं वाटत नाही. मम्मी पार सायंकाळी घरी आलेली होती, तोपर्यंत आम्ही खूप सारा एन्जॉय केलेला होता. मम्मीला सगळी शॉपिंग दाखवली. तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी दाखवेल आमच्या साड्या वगैरे कशा आहेत कमी रेंजवाल्या. तर बघू शकता करंज्या वगैरे मस्त झालेल्या आहे खुसखुशीत अशा. तर भेटूया एकदा नेक्स्ट ब्लॉगमध्ये.